नमस्कार, आज आपण चणा डाळीपासून अगदी मार्केटसारख्या भन्नाट चवीचा नाश्ता रेसिपी पाहणार आहोत. तर इथे मी चणा डाळ 2 ते 3 तास आधी भिजवत ठेवलेली होती. बोटाने दाबल्यानंतर तुटेल अशा पद्धतीने चणा डाळ भिजवून घ्यायची आहे. आता ही चणा डाळ स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊयात आणि यातलं सगळं पाणी निथळून घेऊयात. तर इथे मी सगळं पाणी निथळून घेतलेलं आहे. यामधली छोटी एक वाटी चणा डाळ आपण बाजूला काढून घेऊयात. पाहू शकता मी 2 ते 3 चमचे इथे बाजूला काढून घेतलेले आहेत. आता ही अशीच ठेवून देऊयात आणि जी जास्त प्रमाणातली चणा डाळ आहे त्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 आल्याचे तुकडे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकून घेऊयात. त्याचसोबत इथे मी 1 चमचा जिरे टाकलेला आहे आणि आणखीन चविष्ट बनवण्यासाठी 1 चमचा बडीशेप टाकून घेत आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक पेस्ट नाही बनवायची, जाडसर असं मिक्सरमधून हे वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी हे जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी एक छोटी वाटी बारीक चिरलेला कांदा टाकून घेत आहे. अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. थोडीशी कढीपत्त्याची पाने टाकून घेऊयात. त्याचसोबत पाव चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा हिंग टाकून घेऊयात, त्यामुळे पचनास अगदी सुलभ होतं. 1 चमचा मीठ टाकून घेऊयात आणि 1 चमचा धणा पावडर टाकून घेऊयात. आता यामध्ये आपण जी काढून ठेवलेली डाळ होती ती डाळ यामध्ये टाकून घेऊयात, ज्यामुळे अगदी मार्केटसारखं टेस्ट आणि चव आणि टेक्स्चर येतं. त्याचसोबत आता यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ टाकून घेऊयात. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही इथे रवा देखील वापरू शकता, 2 चमचे. आता तांदळाच्या पिठाचा तुम्हाला अंदाज येत नसेल तर तुम्ही थोडं थोडं करून तांदळाचं पीठ टाकत जा, म्हणजे तुम्हाला त्याचा अंदाज येईल. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. मिक्स करताना जर तुम्हाला मिश्रण कोरडं वाटलं तर 2 ते 3 चमचे तुम्ही यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. आता मिश्रण म्हणून तयार झाल्यानंतर यामधलं थोडंसं पोर्शन घ्यायचं आहे. दोन्ही हातामध्ये घोळवत याला वड्याचा शेप द्यायचा आहे. अगदी पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, मीडियम साईजचे आपल्याला हे वडे बनवून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये अशा पद्धतीचे वडे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी सगळे वडे हे बनवून घेते. सगळे वडे बनवून तयार झालेले आहेत. आता यांना आपण तळून घेऊयात. तळण्यासाठी तेल मोठ्या आचेवरती गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मध्यम आचेवरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा वडे टाकल्यानंतर लगेच यांना चमचा लावायचा नाही किंवा लगेच पलटी करायची नाही. थोडेसे बबल्स यामधले कमी व्हायला द्यायचे आहेत. 2 मिनिटे झाल्यानंतर तुम्ही बघू शकता बबल्स कमी झालेले आहेत, तेलातले बुडबुडे कमी झालेले आहेत. त्यावेळेस हे पलटी करून घ्यायचे आहेत. एका बाजूने छान असा कलर आलेला आहे. आता दुसऱ्या बाजूने देखील छान कलर येऊसपर्यंत अगदी कुरकुरीत होईपर्यंत 2 मिनिटे आपल्याला हे मध्यम आचेवरतीच तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे आणि अगदी कुरकुरीत असे हे वडे तळले गेलेले आहेत. आता ही बॅच काढून घेऊयात आणि यानंतरची राहिलेली वडे सुद्धा याच पद्धतीने आपण तळून घेऊयात.
आता वडे तळतात तोपर्यंत आपण याच्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेऊयात. तर इथे मी हिरवी चटणी बनवणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खोबऱ्याची चटणी देखील बनवू शकता. तर हिरवी चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला कमी तिखट आवडत असेल तर कमी तिखट टाकून घ्या. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, छोटासा आल्याचा तुकडा, 1 चमचा जिरे आणि स्वच्छ धुवून घेतलेली 1 वाटी पुदिन्याची पाने आहेत. त्यासोबत स्वच्छ धुवून घेतलेली 1 वाटी कोथिंबीर आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. मिठाचा अंदाज येत नसेल तर तुम्ही नंतर मीठ देखील टाकू शकता. त्याचसोबत 1 चमचा चाट मसाला पावडर टाकून घेऊयात आणि 2 चमचे दही टाकून घेऊयात. अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याचं आता बारीक असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे, बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर तयार आहे इथे आपली हिरवी चटणी. खाण्यात अगदी भन्नाट लागते. काढून घेऊयात आणि गरमागरम वड्यासोबत सर्व करून घेऊयात. तर वडेही इथे आपले बनून तयार झालेले आहेत, अगदी मार्केटसारखे बनून तयार झालेले आहेत. पाहू शकता आपण अखंड डाळ टाकल्यामुळे मस्त असे दिसण्यातही छान दिसतात आणि खाण्यातही छान दिसतात. गरमागरम वडे आपण हिरव्या चटणीसोबत सर्व केलेले आहेत. चवीला अगदी भन्नाट आहे, वरून कुरकुरीत आतून मस्त सॉफ्ट असे बनलेले आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.